बांधकाम कामगार योजना अंतर्गत कामगारांच्या पाल्यांना 10,000 रुपयांची शिष्यवृत्ती देण्यात येत आहे. तर या शिष्यवृत्ती मिळण्यासाठी आपल्याला अर्ज कोणता लागणार आहे, अर्जासोबत आवश्यक कागदपत्रे कोणते लागणार आहे, या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तसेच या योजनेचा जो अर्ज आहे ते देखील मी तुम्हाला PDF स्वरूपात देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बांधकाम कामगारांच्या पाल्यांना इयत्ता 10वी व इयत्ता 12वीमध्ये किमान 50% किंवा अधिक गुण प्राप्त झाल्यास 10,000 रुपयांचे आर्थिक सहाय्य दिले जाते. तर या योजनेचे उद्दिष्ट आपण आता पाहूया. बांधकाम कामगारांच्या पाल्यांना प्रोत्साहन लाभ देऊन त्यांना पुढील शिक्षणासाठी प्रोत्साहित करणे. कामगारांच्या पाल्यांच्या पुढील शिक्षणात पैशाअभावी खंड पडू नये, हे या योजनेचे उद्दिष्ट आहेत. तर या योजनेचे वैशिष्ट्य आपण आता जाणून घेऊया. या योजनेअंतर्गत लाभार्थी पाल्यांना दिली जाणारी लाभाची राशी कामगारांच्या बँक खात्यात DBT च्या सहाय्याने जमा केली जाते. तर या योजनेचा लाभार्थी कोण असणार आहे? बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांची मुले या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र राहणार आहेत. तर प्रोत्साहन राशी किती मिळणार आहे? 10,000 रुपयाचे आर्थिक सहाय्य दिले जाणार आहे. तर या योजनेअंतर्गत आवश्यक पात्रता व अटी कोणकोणत्या आहेत ते आता आपण जाणून घेऊया. कामगार हा इमारत बांधकाम कामगार मंडळात नोंदणीकृत असणे आवश्यक आहे. तसेच कामगार जिवंत असणे आवश्यक आहे. विद्यार्थ्याला इयत्ता 10वीमध्ये 40 व इयत्ता 12वीमध्ये 50 किंवा अधिक गुण प्राप्त करणे आवश्यक आहे. विद्यार्थी सरकारी विद्यालयात शिक्षण घेत असणे आवश्यक आहे. प्रायव्हेट विद्यालयात शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. योजनेअंतर्गत लाभ मिळवण्यासाठी पाल्यांना अर्ज करणे आवश्यक आहे. ही योजना केवळ महाराष्ट्रातील बांधकाम कामगारांसाठी आहे. अर्ज करताना कोणकोणते आवश्यक कागदपत्रे लागणार आहे? तर कामगारांचे आधार कार्ड, कामगारांचे कामगार मंडळात नोंदणी प्रमाणपत्र, पाल्याची शिक्षण गुणपत्रिका, कामगारांच्या बँक खात्याची माहिती, पाल्य शिक्षण घेत असल्याबाबतचे प्रमाणपत्र, बोनाफाईड प्रमाणपत्र लागणार आहे. तर या योजनेअंतर्गत अर्ज कसा करायचा याची पद्धत आता आपण पाहूया. कामगाराला आम्ही खाली दिलेल्या लिंकवरून योजनेचा अर्ज डाउनलोड करावा लागेल. अर्जात विचारलेली सर्व माहिती भरून सोबत आवश्यक कागदपत्रे जोडून सादर अर्ज आपल्या क्षेत्रातील कामगार कार्यालयात जमा करावा लागेल. अशा प्रकारे तुमची या योजनेअंतर्गत अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल. या योजनेचा अर्ज आपण आपल्या Teligram चॅनलवरती दिलेला आहे, तिची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथून तुम्ही तो डाउनलोड करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित भरून आपल्या जवळच्याच कामगार कार्यालयात जमा करायचा आहे. जेव्हा तुमचा अर्ज पात्र होईल त्याच्यानंतर तुमच्या खात्यामध्ये DBTच्या सहाय्याने 10,000 रुपये इतकी राशी जमा करण्यात येईल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली एक कमेंट करून नक्की कळवा व तसेच महाराष्ट्र शासनाच्या नवनवीन योजनांची माहिती पाहण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून नक्की ठेवा व तसेच आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे ते देखील नक्की जॉईन करून ठेवा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.